तर चला मंडळी, आता तृप्तीचे पप्पा करतायत 5G American 5G नेपियरचे डोळे तयार शेतात लावायला. मी माझा वास कसा येतोय? वास तर तसा त्याचा मक्यासारखाच येतोय, पण काय ना त्या बाई हा काय प्रकार.
तशीच फुटून आली होती खांबून. काय
हे पहा मंडळी, कसं तोडून आणलंय तृप्तीश पप्पांनी. याला तोडून म्हणतात का, उपरत राहतात. हे बघा एकदम मक्यासारखे पान आहे त्याचे. वास.
काय चालू आहे?
आज पित्र आहे ना आपले नवमीचे, मग स्वयंपाक चालू आहे.
कुठं आला स्वयंपाक?
स्वयंपाक आता आलाय पुरणपोळ्यांपर्यंत, सगळं आवरलंय. हे बघा मंडळी, मस्त सगळा पित्राचा स्वयंपाक जो आहे तो झालाय माझा. नैवेद्य भरायचे आता आणि उपास करूची वाट आहे फक्त आता, त्यांना पण जायचं होतं. बाई म्हणले मला काय उभं राहून पोळ्या जमणार नाही, माझ्या सासूबाई आल्या त्याच्यामुळे मला मदतीला जरा लवकर आवरला. दादू जरा येड्यावानी करीत होता.
मला नाही उभ्या उभ्या पोळ्या करता येत.
बाई इकडं पोळ्या करून राहिली.
बाई म्हणे मी खालून तुला लाटून देते, तू वरती भाज.
मी लाटून देते बाई, पण मला उभ्या नाही पोळ्या करता.
त्यांना नगरला जायचंय तर त्या मला सकाळी सकाळी आवाज लागायला आले. दादाचा रडायचा आवाज ऐकून. आज दादूला काय झालं होतं काय माहिती, त्याला आंघोळ बिंघोळ घातली त्यांनी, तळायचं सगळं काम बाईनी केलंय.
मावशीला म्हणलं आपण 10-11 वाजता जाऊ.
हां,
सकाळी जाऊन काय करायचं, मग सुनाला स्वयंपाक करू लागायचं आहे मला पोळ्याचा.
दादा लहान असल्यामुळे ना माझं स्वयंपाकाचं जजमेंट एवढं खास बसत नाही.
काय काय बनवलं बरं?
हे बघा आता इथं ही याची वडी आहे पिठल्यासारखी, ही मिक्स भाजी, शेवभाजी, कढी आहे. हे बघा आळूच्या पानाच्या वड्या, हे गोड भजे, इकडं भात आहे. इथं हा मग गोड भजे.
गोड भजी पण बनवला काय त्या?
तुम्ही पुरणपोळी नाही केली तरी चालेल, पण हे सगळे आयटम बनवले पाहिजे. इकडं बघा खीर बघा मी किती केली, पातेलं भरून एवढी खीर केली आहे. याच्यामध्ये भात आहे, इकडं सार केलेला आहे बघा मस्त.
कढी दाखव.
कढी दाखवली ना, कढी तिकडे ठेवली. हे बघा याच्यामध्ये भजे, तिखट भजे, हे गोड भजे होते, हे तिखट भजे आणि याच्यामध्ये कुरडई पापड आहे आणि चालू आहे पुरणपोळी. तसं पुरणपोळी नाही केली तरी चालती, पण मी सहसा पुरणपोळी करत असते, कारण पुरणपोळी जी आहे ती आपण रोज रोज नाही करत, चपाती तर आपण रोजच खातो. असं सणवार काही असलं, उपवास करू असेल तरच आपण पुरणपोळी जी आहे ती करतो. तर त्याच्यामुळे सहसा मी उपवास करू जर मला जीव घालायचा असेल तर मी पुरणपोळीचाच स्वयंपाक करते.
धर पोळी घे इकडून.
पोळी घे, ती पोळी घे.
पोळी भाजायला त्याच्यामुळे मला मग मदतीला असलं का बरं राहतं.
बाईले भारी पोळ्या बनवते.
हे बघा मंडळी, तुम्ही काय काय स्वयंपाक केला, हा सगळा स्वयंपाक तुम्ही करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरणपोळी नाही केली तरी चालते, पण मी करत असते. माझ्या तुरुबाळाला पण पुरणपोळी खूप आवडते.
तुरबाळ गेलं शाळेत, तुरबाळ आल्यावरती आता.
तुरुबाळ गेला शाळेत, आल्यावर खाईन आता ती. गोड भजे ठेवले, शाकभाजी ठेवायची राहिली, उदाबत्ती सगळं आठवणीने ठेवायसाठी मी समोर ठेवलंय, म्हणजे कसं माझ्या लक्षात येईल. चिटकी नाही चिटकणार.
नाही नाही नाही, ते म्हणले आज जाणार नाही, जायचंय, मी जाणार आहे गावाला.
इथून नाही जायचं ना?
नाही.
हा, जाय तू बी गावात आणि मी जाणार आहे गावाला आवरले उद्या. हा, आज नाही जायचं. आज कोण
हा घ्या आता ह्या सगळा भात त्याच्यात चुरून घ्या सगळं, म्हणजे मग वरती कावळ्याला घास टाकायला. रोज कावळा देऊन बसतो, आज येईना पण नाही अजून.
रात्री पाऊस झालाय ना,
मग ते त्यांच्या घरी गेले का?
हा पाऊस किती झाला डेंजर रात्री.
लय पाऊस झाला मंडळी, तुम्हाला झाला का पाऊस? आमच्या सगळ्या गोठ्या तिकडं तिकडं पण झालं. बरं झालं नानांनी रात्री गायनाच सोडले. भात पण मिक्स करा.
नाही नाही, हा हा,
ये ये म्हणा.
या या या, काव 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 या. चल आता वरती ठेवून देऊ. हा
हा हे काही आला ना घास खालून, घास कावळा नाही.
कुठे आला ना?
हां इथं ठेवा म्हणजे बरोबर खाऊन जातील.
हा आला आला. मग इथं ना,
हां मी ताट संध्याकाळी खाली.
इथं राहू द्या ना, इथं काय अडचण आहे?
हां
दादाला खेळायला आहे ना गालीच्या.
हा आता उपास तुझ्या बसायचं दादू झोपलाय तर मग गोळा करून ठेवते ना. खेळायसाठी गाडीच्या आत आला तो गाडीच्या सोबत सगळीकडे हिंडतो. त्याच्या ना गुंगी सांडणार नाही म्हणून मग गाडीच्या आतून ठेवला. बरं बसा. मंडळी आमचं पित्राचं जे आहे ते सकाळीच मस्त छान आवरलं. मग दादूला झोपी बिपी लावलं. माझा पण जरा प्रोग्राम होता आराम बिराम करायचा, पण कशाचं काय <laughs> कालचा एक व्हिडिओ आजच्या कार्यक्रमामुळे मला सकाळी लवकर वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे तो थोडासा उशिरा शो केला. त्याला टॅग टायटल वगैरे लावता लावता बराच वेळ गेला मला. घड्याळ बघितलं, म्हणलं आता उठावा, भांडे बिंडे घासायचे राहिले तर झोपलीच नाही मी. मी बाहेर येऊन बघितलं तर तृप्तीचे पप्पा बघा काय करतायत.
तुम्ही ओळखला का हे गवत कोणतं आहे? हे आहे सध्या त्याची लईच गाजावाजा आहे. मला बऱ्याच मंडळीने विचारलं होतं की तुमच्याकडं अमेरिकन 5g आहे का?
आम्ही 2 वर्ष झाली त्याचं बियाणं तयार करतोय का?
आम्ही याचं बियाणं तयार करतोय. तर मी त्यावेळेस कमेंटमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे अमेरिकन 5Gचं नेपियर नाही आहे. खरंच नाहीच आहे. हे आम्ही जेव्हा एक 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही यमनाप्पाकडे गेलो होतो कर्नाटकला, त्यावेळेस त्यांच्याकडून आणलेलं होतं. तर ते आणल्यानंतर लावलं, खूप पाऊस झाला 2 वर्षापूर्वी, तर ते सगळं खराब होऊन गेलं, सडून गेलं. त्यातलं जे काही 2-4 डोळे वाचलेले होते तर ते असेच आम्ही आणून लावले व्यवस्थित. तर कुठंतरी त्याचं एखादं बेटड 6-7 महिन्यांनी असं एवढं झालं होतं, 2.5-3 फुटाचं 6-7 महिन्यांनी.
नाही ना, आपल्याला उन्हाळ्यात पाणी पण काही पडलं होतं ना ग.
तर आणि त्याच्यानंतर मग पाणी कमी पडलं ना 6-7 महिन्यानंतर.
हा ते जरा तिजीत आलं आणि पाणी कमी पडलं.
जून जुलैमध्ये आम्ही लावलं होतं ते व्यवस्थित, तर त्याला चांगलं होता होता परत पाणी कमी पडलं. मग पाणी कमी पडलं ते जळालं, तृप्तीश पप्पांनी परत ते मोडलं,
परत ते दुसरीकडून
परत त्याचे बेटड सेपरेट करून करून लावलं. आता पण तृप्तीच्या पप्पांचा तोच प्रयोग चालू. मी म्हटलं काय खटक खटक वाजते म्हणून मी बाहेर बघायला आले, तर त्यांचं चाललं होतं अमेरिकन 5Gचं बेणं तयार करायचं. मंडळी हे बघा इथं ते एक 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 डोळा काढू राहिले. आता काय माहिती याच्यात किती सक्सेस होतंय.
या वेळेस एंड होतोय त्याचं डायरेक्ट.
<laughs> हे बा वास कसं येतोय? वास तर तसा त्याचा मक्यासारखाच येतोय, पण काय ना त्याला यायला खूप वेळ लागतो मंडळी. म्हणजे पावसाळ्यात पण आम्ही लावून बघितलं, उन्हाळ्यात पाणी एकतर आमच्याकडे पाणीच राहिलं नव्हतं. तर नेमकं आमच्या मातीचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वातावरणाचा प्रॉब्लेम आहे की या 5Gचाच प्रॉब्लेम आहे तेच नाही माहिती, अजून कळालंच नाही आम्हाला.
कारण आमच्याच घरले अडे अडचणी आल्या.
म्हणजे आता 5Gचा जर प्रॉब्लेम म्हणावं तर आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पाणी पण कमी पडलेलं होतं आणि त्याच्यामुळे पण असं होऊ शकतं. पाणी म्हणजे ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस पाणी जरा अतिच झालं आणि ज्यावेळेस ते जरा बरं होतं म्हणजे फुटण्याच्या बेतामध्ये होतं चांगलं, 6-7 महिने निघवायना दम्मा निघवायना ते चांगलं त्याला ग्रोथ धरायला लागलं ना, आमच्याकडे पाणी कमी पडलं. मग काय तर काय त्याचा सारा खेळच झाला. मग आम्ही त्याचा नाद जरा सोडून दिलता, पण नाद जरा तृप्तीच्या पप्पांना त्याची परत आठवण आली. त्यांनी सगळे बेटड जे आहे, किती बेटड होते
नाही बाई, गरज आहे लोकांना. लोकांना चांगला असू नाही तर वाईट असू, काहीच घेणं देणं नाही, फक्त नवीन काहीतरी पाहिजे लोकांना, नवीन काहीतरी लोकां
आहे का नाही? हे पा मंडळी बेटड बिटड मस्त झाले त्याचे. हे पा तृप्तीचे पप्पा, तुम्ही काय खाणून बिनून आणले काय?
नाही ग, तोडले ते तसेच सुटून आले ते खांदून.
नाही ना
काय
बाई, हा काय प्रकार. हे पा मंडळी कसं तोडून आणलंय तृप्तीश पप्पांनी. याला तोडून म्हणतात का उपटून म्हणतात बरं?
कसं आहे माहिती का, लोकांचा जरी विचार केला चाऱ्याचा बिऱ्याचा, त्याची कोणाला काही घेणं देणं नाही, फक्त नवीन काहीतरी पाहिजे.
आहे का नाही?
नवीन चारा
ते तर आहेच. आता हे आम्ही सहसा आमचं स्वतःच सजेशन नाहीये बरं का चाऱ्यासाठी लावायला. मकाला पर्याय चांगला आहे की मका एकदा जर कापली तर आपल्याला परत परत म्हणजे शेतात मशागत वगैरे करून आपल्याला रिटर्न परत पेरणी वगैरे करावं लागते. तर तसं हे मक्याऐवजी हे नेपियर आहे, मक्याचं नेपियर. याला अमेरिकन 5G नावाने ओळखलं जातं, पण याचं मूळ नाव ग्वाटेमाला ग्रास असा आहे. तुम्ही जर नेटवरती सर्च केलं तर याची बरीचशी माहिती येऊन जाते. याला म्हणजे त्यांनी कापणी वगैरे खूप लवकर सांगितली आहे, पण आमचा पाणी असतानाचा अनुभव आहे 6 महिने स्मार्ट नेपियर त्याच्यापेक्षा लवकर आलो. स्मार्ट नेपियरच्या 2 कापणी म्हणजे पहिली कापणी यायला 5 महिने लागतात स्मार्ट नेपियरच्या. तर स्मार्ट नेपियरची पहिली कापणी ज्यावेळेस आली का, दुसरी कापणी ज्यावेळेस चांगली आली का, त्यावेळेस हे अमेरिकन 5G फक्त 2.5 ते 3 फुटाचं होतं. मग तेव्हाच आमची जरा नाराजी झाली होती. तर आमचं ठरलं होतं की लावायचंच नाही, विक्रीसाठी पण नको, कारण आपल्याला जे पटत नाही ते शेतकरी बंधूंना कसं पटेल ना. शेतकरी बंधू कशासाठी लावतात, शेतकरी गायांना चारा झाला पाहिजे. पण इतकं सांगून पण हे करून पण शेतकऱ्यांचं एकच आहे का 5G Napier, आहे का अमेरिकन 5G, बरं बेटा बरं ते काही का रेटनी असे ना, काही प्रॉब्लेम नसतो त्यांना त्याच्याशी की त्याचा रेट काय काय नाही. तर त्याचे गुणधर्म तर काय अजून आम्हाला चांगले एवढे खास म्हणजे आमचा अनुभव तर आम्हाला चांगला आलेलाच नाही त्याचा. बघू आता लावून यावर्षी. आता जरा जेवढ्या पाऊस जरा बरा झालाय, टिकलं पाणी चांगलं लवकर आलं कापायला, तर नक्कीच त्याचा आम्ही <laughs> तुम्हाला फीडबॅक देऊ लावायला पाहिजे की नाही. तसं आम्ही काही फीडबॅक दिला तर ज्यांना लावायचं आहे ते लावतातच. बरेच जण विचारत राहतात. हे बघा एकदम मक्यासारखे पान आहे त्याचे, वास पण त्याचा एकदम मक्यासारखा येतो. अमेरिकन 5G Napier आहे का नाही. तर तुझे पप्पा बघा ना कसं एक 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 डोळा काढून व्यवस्थित ठेवून राहिले.
मग 25,000 रुपये खर्च करेल 100 डोळ्यांना,
कुठं लावायचं हो? <laughs> तरी 2 वर्ष झाले अजून आलं नाही त्या.
तरी आलं नाही अजून. 5,000चे 100 डोळे आणि त्याच्यानंतर गाडीचं
पण गायांना टाकल्यावर लय भारी खात्यावर का कुरुम कुरुम.
20,000 रुपये जायला यायला खर्च आला होता.
<laughs> चला मंडळी आता पाहू, हे जरा पोत्या बित्यात ठेवतो आहे ना.
तो जर आमचा येडेपणाच झालता. मग
यमनप्पा भारी बोलत होती यमनप्पा. तर चला मंडळी आता तृप्तीचे पप्पा करतायत 5G American 5G नेपियरचे डोळे तयार शेतात लावायला. मी माझं माझं कामावरून घेते. माझा लई मोठा कपड्याचा गंजाडा पडलाय घड्या घालायचा. मी कालच काढला होता घड्या घालायला, पण काल काय त्याला घड्या घालायला योग आला नाही. आज जरा त्याच्या घड्या बिड्या घालून ठेवते. तर चला बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, आणि अमेरिकन 5G बद्दल तुम्ही काही ऐकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
कोणाचा सक्सेस झाला असेल तर सांगा मला, कोणाचा जर सक्सेस वगैरे झाला असेल.
काय हां, जर अमेरिकन 5G तुम्ही कुणी लावलं असेल, तुमच्याकडे सक्सेस झाला असेल तर तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.